एक गोष्ट सांगू का, काही काही वेळेला ना बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्या आपण नको म्हणतो आणि त्या आपल्याला वेळेला उपयोगाला येतात. तर माझंही असंच काहीतरी झालं बरं का. आता मला दोन दिवसासाठी गावाला जायचं आहे आणि आमच्या घरामध्ये आजी आहेत, तर त्या आजींना ना बाहेरचं खायला अजिबात आवडत नाही आणि स्वतः उठून करायचं म्हटलं तर होत नाही. आता त्यांच्यासाठी मी अडकून पडले असते. मग
घरामध्ये तूप, साखर, लोणचं, गुळांबा, साखर आंबा, दही काहीही असतं.
प्रश्न चपाती किंवा भाकरीचा. मग म्हटलं असं करते, दोन दिवसाच्या चपात्या मी करून ठेवते. हो, आणि तुम्ही फक्त गरम गरम खायच्या. कशा ना तेच तुम्हाला दाखवते. तर इथं मी अंदाजानं पाणी घेतलं, पाण्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया आणि जेवढं बसेल ना तेवढी आपल्याला यामध्ये कणिक घालून घ्यायची. हो, आता करू काय सांगा, वेळ प्रसंगच असा आहे की मला आजींना उपाशी तर ठेवायचं नाही आहे, विकतचं तर आणायचं नाही आणि मला पण जायचं आहे. मग अशा वेळेला ना ह्या फ्रोझन चपात्या ज्या अगदी एक वर्षभर टिकतात अशा करून ठेवल्या ना तर तुमचा प्रश्नच मिटून जातो. आयत्या वेळेला नडीअडीला हे खूप उपयोगी येतं. म्हणजे माझं म्हणणं असं नाही आहे की तुम्ही कायमच वर्षभर हे फ्रोझन खा किंवा शिळी पोळी खा, तर असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. पण काही काही वेळ प्रसंग असे असतात किंवा परदेशी राहणारी मुलं असतात, हॉस्टेलवरती राहणारी मुलं मुली असतात की त्यांना म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा किंवा रोज रोज तेच खाण्यापेक्षा हा ऑप्शन खूप छान असतो बरं का. म्हणजे अजून एक तुम्हाला मी माझा अनुभव सांगते की हॉस्टेलला राहणाऱ्या मुली ज्या आहेत त्या मुलींचं असं होतं की बरेच वेळा त्या काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणजे अगदी पिक्चरला, गाण्याच्या कार्यक्रमाला किंवा मैत्रिणींसोबत बाहेर कुठंतरी फिरायला जातात आणि त्या जेव्हा परत येतात ना तेव्हा त्यांना उशीर झालेला असतो आणि अशा वेळेला मेस बंद होती. मग माझ्या ओळखीतल्या कितीतरी मुलींनी रात्रीच्या वेळी फळांवर वेळ काढलेली आहे. म्हणजे बाहेरचं खायला नको आणि मग चपाती भाजी कधी रूमवर येऊन करत बसा म्हणून अक्षरशः बाहेरनं येतानाच त्या ठरवायच्या की आता आपल्याला उशीर झाला आहे, मेसचं जेवण मिळणार नाही आहे, तर अशा वेळेला ना आपण सरळ फळं घेऊन फळं खाऊया. मग असं करण्यापेक्षा बाहेर हॉस्टेलला राहणाऱ्या मुलींना जर का तुम्ही घरी आल्यानंतर अगदी आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा अशा या फ्रोझन चपात्या करून दिल्यात ना तर त्या आयत्या वेळेला तूप लावून किंवा तेल लावून गरम करून खाऊ शकतात. आणि अगदीच रोज ताजं ताजं खायला त्यांना जर का मिळत नसेल ना तर एखाद्या वेळेला हा ऑप्शन चांगला आहे. म्हणूनच आता आपण आज अगदी वर्षभर टिकणारी फ्रोझन poli तयार करूया.
तर आता ही कणिक भिजवून तयार झालेली आहे. गरजेनुसार पाणी पाण्यामध्ये बसेल तेवढी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घालून थोडंसं तेल मीठ घालून आपण ही कणिक भिजवली आहे. आता ही मुरण्यासाठी फक्त पाच मिनिटं ठेवून देऊयात. तर आता ही कणिक बघा छान अशी भिजलेली आहे. आता आपल्याला ना याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, तर ते गोळे करून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ना असे झटपट आणि छान पौष्टिक पदार्थ दररोज माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर हे गोळे करत असताना आपली जेवढी रोजची चपाती असते ना तेवढ्या आकाराचे छोटे छोटे गोळे एकदम करून ठेवूयात, म्हणजे ना आपली चपाती करण्याचा वेळ वाचतो आणि महत्त्वाचं म्हणजे गॅस वाचतो. कसं काय सांगतेच पुढं जाऊन हो. तर चला हे गोळे करून घेऊया. तर आता बघा हे मध्यम आकाराचे गोळे तयार करून झालेले आहेत. आता ना माझ्याकडं रोजच्या आपल्या ट्रॉलीमध्ये हा पिठाचा डबा असतो, एक प्लास्टिकचा डबा आहे, तुम्ही स्टीलचा किंवा प्लास्टिकचा कुठलाही घेऊ शकता. त्या डब्यामध्ये ना आपल्याला जी रोज पोळीला लावायला कणिक लागते ना ती काढून घ्यायची, म्हणजे उरलेल्या कणकेचं काय करायचं असा प्रश्न पडत नाही. रोज या डब्यामध्ये थोडीशी उरलेली कणिक संपवायची आणि दुसरी नवीन काढायची आणि दोन तीन दिवसातून एकदा हा डबा घासायचा. तर असं माझं म्हणजे उरलेली कणिक वाया जाऊ नये, खरकटी राहू नये म्हणून रुटीन आहे. तर तुम्ही काय करता ना हे मला कमेंट करून सांगा बरं का. तर आता तुम्हाला ना घडीची हवी असेल घडीची, नाहीतर फुलक्यासारखी हवी असेल ना तरी सरळ अशी तुम्ही लाटू शकता. तर आता इथं ना आमच्याकडे घडीच्या पोळ्या असतात म्हणून मी घडीची poli करते. तर कणकेला छान असं पीठ लावून घेतलं. पीठ सगळीकडून लागल्यानंतर छोटीशी पुरी एवढी poli लाटून घेतली आणि त्यानंतर त्याला घडी घालून घेतली. आता घडी घातल्यानंतर पुन्हा एकदा ही मी पिठामध्ये बुडवून घेते आणि poli लाटून घेऊया. तुम्हाला जेवढी आवश्यक आहे ना तेवढी मोठी चपाती किंवा पातळ जाड तुम्ही लाटून घेऊ शकता. म्हणजे अगदी आपली रोजची जी चपाती असते ना तशीच ही चपाती लाटून घ्यायची. तर असं एक एक करून चपात्या लाटून घ्यायच्या. एक मोठं ताट किंवा परात काहीही घ्या आणि त्याच्यावरती एकावर एक आपण ठेवून घेऊया.
तर आता या सगळ्या आपल्या चपात्या करून झालेल्या आहेत. आता ना इथून पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर आता हाताशीच एक जाळी किंवा चाळणी किंवा तुमचं पोळ्या ठेवायची जी जाळी असते ना प्लास्टिकची, ती काहीही फक्त तयार ठेवायची. आता तवा तापत ठेवायचा आणि तापलेल्या तव्यावरती ही जी चपाती आहे ना ती आपण भाजून घेणार आहोत. आता ही भाजायची एक ट्रिक आहे, ती फक्त समजून घ्या, म्हणजे तुमची poli मस्त अशी राहील. तर बघा, पहिल्यांदा आपण जेव्हा तव्यावर poli टाकली ना किंवा chapati, तर त्यावेळेला वरची बाजू पूर्ण कच्ची होती. आता खालची बाजू भाजली गेल्यानंतर वरची बाजूचा रंग बदललेला आहे. तर आता ही आपण उलटून घेऊयात. आणि हे सगळं करत असताना आपल्याला मध्यम आचेवरती करायचं आहे. आता मगाशी मी तुम्हाला म्हटलं की नाही की आपला गॅस वाचेल, तर ते एवढ्यासाठी एकदम चपात्या लाटून ठेवल्या आणि तव्यावरती एकदम भाजायला घेतल्या की एक सलग भाजल्या जातील आणि मग आपला गॅस वाया जाणार नाही. आता बघा चपात्या तयार आहेत, त्यामुळं पटापट आपण लगेच भाजून घेऊयात. आता बघा भाजताना ना काठ आधी भाजायची, फोल्ड करायची आणि आपल्याला बस एवढीच भाजायची, पूर्ण भाजायची नाही. ह्या बाजूनी त्या बाजूनी अल्टी पलटी करत करत अशी भाजून घ्यायची, फक्त याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आणि अशी भाजून झाली ना की आपण ही चाळणीमध्ये काढून घेऊया आणि लगेच दुसरी चपाती तव्यावरती भाजायला टाकूया. हे बघा, अशी जर का तव्याला चिकटली ना तर लगेच त्यातली हवा काढायची, म्हणजे चिकटलेली निघून जाते आणि भाजून घेऊया. आता इथे एक महत्त्वाची टीप आहे की या चपात्या भाजत असताना तव्यावरती तेल किंवा तूप याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण आपण ह्या साठवून ठेवणार आहोत. मग थोडे दिवसांनी तेलाचा किंवा तुपाचा याला वास येतो, म्हणून ना अजिबात तेलाचा तुपाचा वापर न करता फक्त याचा कच्चेपणा जाईल एवढीच आपण ही भाजून घेऊयात. चला तर मग पटकन हा व्हिडिओ ज्यांची जेवणाची गैरसोय होतीये त्यांच्यासोबत शेअर करा बरं का. तुम्हाला ही आयडिया आवडलीच असेल असं मला नक्की खात्री आहे, म्हणूनच तुम्ही लगेच चॅनल सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक कराल आणि व्हिडिओ शेअर कराल.
मी ना कित्येक जणांचं ऐकलेलं आहे की त्यांना म्हणजे शक्यतो करून कॉलेजची मुलं मुली किंवा परदेशी राहणारे त्यांना ना चपातीची खूप गैरसोय होते. आणि ना आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचं खरं तर एक वैशिष्ट्य आहे की जेवणात चपाती किंवा भाकरी असल्याशिवाय पोट भरल्यासारखंच वाटत नाही. मग ती चपाती सकाळची का असेना किंवा ताजी असेल ना तर खूपच छान, पण ताज्या चपातीला मस्त असा हा ऑप्शन. पण तो कशासाठी, जेव्हा तुमच्यासमोर काहीच पर्याय नाही आहे त्यावेळी बरं का, एवढं लक्षात ठेवा. कारण माझीसुद्धा खूप इच्छा आहे की सगळ्यांना ताजं ताजं गरम गरम आणि दोन्ही वेळेला पोटभर जेवायला मिळावं. तर हे बघा, एवढाच कच्चेपणा जाई तोपर्यंत आपण भाजून घेतली की ह्या अशा सगळ्या चपात्या काढून घेऊयात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह अजिबात वापरलेले नाहीत. त्यामुळं ना आपल्याला खाताना ना थोडंसं बरं वाटतं की अजिबात प्रिझर्वेटिव्हचा वापर न केलेली ही फ्रोझन poli. आता या पोळ्यांना स्टोअर कशा करायच्या ना ते सांगते. आता या स्टोअर कशा करायच्या, तर मी ही जी जाळी घेतली ना तर तुम्हाला दाखवते बघा, जाळीच्या खाली ह्याची वाफ साठली. ही वाफ एकदा निघून गेली ना की आपल्या पोळ्या छान टिकतात. म्हणून काय करायचं तर जाळीमध्ये काढायच्या, छान गार होऊन द्यायच्या. आणि गार झाल्यानंतर काय करायचं तर जर का टिश्यू पेपर घेतलात ना तरीही चालेल, किंवा मग असा एखादा जाड पांढरा कागद घ्यायचा आणि हा कागद जो आहे त्याच्यावरती ही एक एक करून चपाती ठेवायची. हं? नंतर याचा असा रोल करायचा, किंवा जर का घडी करायची असेल म्हणजे फ्रीजमध्ये जागा जास्ती व्यापायची नसेल ना तर काय करायचं ना ते पण सांगते हां. तर अशीच कागदाची घडी घ्यायची, poli घ्यायची, पोळीची घडी घालायची आणि कागदाच्या मधोमध ही ठेवून द्यायची. कागद काय करतं तर मॉइश्चर शोषून घ्यायचं काम करतो आणि त्यामुळं मग ही poli जी आहे ना ती मऊ पडत नाही किंवा पाणी धरत नाही, ओलसर होत नाही, आहे अशीच राहते. आता काय करायचं, एक झिपलॉकची बॅग घ्यायची आणि या झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा फ्रीजची बॅग असते ती घेतलीत ना आपण भाज्या ठेवतो ती व्हेजिटेबल बॅग तरीही चालेल. तर त्यामध्ये या पोळ्या अशा एकावर एक ठेवायच्या, झीप लॉक करायचं आणि जेव्हा केव्हा तुम्हाला हवं ना त्यावेळेला एक एक poli काढायची, तवा तापवायचा, तापलेल्या तव्यावरती तेल लावायचं आणि तेल लावून मस्त अशी ही poli खरपूस भाजून घेऊन खायची. आता ना मला माहिती आहे की हे ओलसरपणा दिसला की तुम्ही म्हणणार की हा ओलसरपणा दिसतोय, तर काय झालं माहिती आहे का, इथं आपण आधी ज्या चपात्या ठेवल्या होत्या ना त्याचा हा ओलसरपणा बाहेरच्या बाजूंनी पिशवीला लागलेला आहे. हे बघा, हाताला पाणी दिसतंय, आतमध्ये पाणी नाहीये बरं का. तर आहे की नाही मस्त अशी ही chapati एकदा करून वर्षभर खायची ट्रिक. चला, आवडली आहे ना? आता बघा, सॉफ्ट तर एवढी आहे ना, अगदी मस्त मऊ लुसलुशीत राहते, कितीही वेळ राहते. आणि तुम्हाला जेव्हा हवं ना त्यावेळेला ह्या कच्चेपणा जाईल अशी भाजून घ्यायची, तूप लावायचं आणि खायला घ्यायची.